नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
वांगी तालुका कडेगाव येथील लोकमतचे पत्रकार मोहन मोहीते यांना केंद्रीय पत्रकार संघाच्या वतीने SANGLI येथे आदर्श पत्रकार सोहळ्यात आदर्श पत्रकार पुरस्कार आमदार सत्यजित देशमुख यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. यावेळी महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे, डॉक्टर हेमंत मोरे, टिळक SANGLI आकाशवाणी कार्यालयाचे प्रमुख श्रीनिवास जरंडीकर, अमरसिंह देशमुख हे प्रमुख उपस्थित होते. मोहन मोहीते हे पत्रकार क्षेत्रात गेल्या 25 वर्षांपासून काम करीत आहेत. ते ग्रामीण भागातील सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक व क्रीडा या क्षेत्रावर सतत लिखाण करीत असतात. त्यांना अक्कलकोट भूषण, पन्हाळा गौरव आदी पुरस्कार प्राप्त झालेत. त्यांनी कडेगाव तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष म्हणून काम पाहिलंय. यावेळी संपतराव जाधव, संतोष कुंभार, कृष्ण पवार, जयकुमार मोहिते, पिंटू चव्हाण, राकेश कांबळे यांच्यासह पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.